मध्ये ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं विरोधकांनी दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव दिला, विदर्भातल्या प्रश्नाला घेऊन दिला, अंतिम आठवड्यामध्ये आणि सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव होता, त्यावर चर्चाच नाही.
एक मिनिट. विरोधी पक्ष विरोधी पक्षनेते उद्या, विरोधी पक्षनेत्यांचं उद्या सांगतो मी.
आम्हाला वाटलं सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव आहे, विदर्भावर चर्चा होईल, त्यावर चर्चाच नाही. तो रेकॉर्डवर आहे, आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये आहे. आणि आज असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांनी त्यावर न देता विरोधकाकडे बोट दाखवला. दोनशे त्र्याण्णव मध्ये आम्ही उल्लेख केला विदर्भातल्या प्रश्नाच्या संदर्भात. अनेक प्रश्न नानाभाऊनी, इकडच्या सदस्यांनी विदर्भाच्या विकासाचे प्रश्न मांडलेत, आम्ही मांडलं, त्याला कुठेही उत्तर नाही, त्यावर कुठलीही काही कारवाई नाही. आणि मात्र उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीनं उलट आमच्यावरच आरोप करून गेले, याचा आम्ही निषेध करतो अध्यक्ष महोदय. आणि विदर्भावर चर्चा होऊ दिली नाही म्हणून आम्ही आपण या संदर्भातला एकतर नाही नाही काय रुलिंगचा आता विषय राहिला आहे, आपण या आम्ही आम्ही अध्यक्ष महोदय बहिर्गमन करतो अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय.
मुख्यमंत्री महोदय.